हॅलो, नमस्कार मित्रांनो, Mission Navodayमध्ये मी पुष्कर तुमचे सर्वांचे स्वागत करीत आहे. या ठिकाणी आपण काही प्रश्न बघणार आहोत काळ काम या विषयावर. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. चला सुरू करूया. प्रश्न काय म्हणत आहे? हा प्रश्न आहे, बारा माणसे किंवा पंधरा स्त्रिया एक काम एकवीस दिवसामध्ये पूर्ण करू शकतात. ओके, तेच काम सहा माणसे आणि दहा स्त्रिया एकत्र किती दिवसात पूर्ण करू शकतील? दोघां मिळून किती दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार आहे? कसं सोडवायचे या प्रश्नांना बघा. सर्वात प्रथम काय सांगितलं आहे ह्या ठिकाणी? बारा स्त्रिया, बारा माणसे. काय सांगितलं सर्वात प्रथम या ठिकाणी? बारा माणसे किंवा पंधरा स्त्रिया. किंवाचा अर्थ होतो, हा जो आहे किंवा, किंवाचा अर्थ होतो बरोबरीने. काय होतो? बरोबरीने. मग कसं लिहिणार आपण? ह्या ठिकाणी लिहू आपण माणसे, ह्या ठिकाणी लिहू आपण स्त्रिया, ह्या ठिकाणी लिहू आपण दिवस. ठीक आहे. माणसे किती आहेत ह्या ठिकाणी? बारा माणसे. या ठिकाणी लिहिलं आहे किंवा, याचा अर्थ बरोबर पंधरा स्त्रिया किती दिवसामध्ये काम पूर्ण करतात ते? एकवीस दिवसामध्ये. म्हटलेलं आहे सहा माणसे अधिक दहा स्त्रिया किती दिवसामध्ये ते काम पूर्ण करणार आहेत? ओके, आता ह्या ठिकाणी बारा माणसे एकवीस दिवसामध्ये काम पूर्ण करतात, पंधरा स्त्रिया एकवीस दिवसामध्ये काम करतात. ठीक आहे, पंधरा स्त्रिया एकवीस दिवसामध्ये काम पूर्ण करू शकत आहेत. आता ह्या दोघांमध्ये बेरीज होणार नाही, कारण की ते घटक सारखे नाही आहेत, युनिट सारखे नाही आहेत. आपण माणसांची बेरीज माणसांसोबत करू शकतो, स्त्रियांची बेरीज स्त्रियांसोबत करू शकतो, पण माणूस अधिक बाई असं करू शकणार नाही. मग याच्यावर काय उपाय आहे? बारा म्हणजे पंधरा, तर सहा म्हणजे किती, हे आधी आपल्याला काढणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी लिहू आपण की बाराचा अर्थ होतो पंधरा, तर सहा म्हणजे किती? ओके, तर ह्या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करणार. सहा गुणिला पंधरा, त्याच्यानंतर खाली आपण लिहू बारा. ओके, सहा एक सहा, साईन दोन्ही बारा. ठीक आहे, चालेल. बे एक बे, बे साती चौदा, दशांश चिन्ह, बे पंचे दहा. ठीक आहे, किती आले? सात पॉईंट पाच, म्हणजे सहाचा अर्थ झाला सात पॉईंट पाच. ओके, आपण ह्या सहाच्या ठिकाणी लिहू सात पॉईंट पाच आणि ह्या दोघांची बेरीज करू. दोघांची बेरीज किती येणार आहे मित्रांनो? ते येणार आहे सतरा पॉईंट पाच. ओके, यांची आपण बेरीज करू सतरा पॉईंट पाच. आता आपल्याला हा जो आहे भाग, हा भाग आपल्याला महत्त्वाचा आहे. ठीक आहे, मग आपण लिहू इथं स्त्री आणि इथं लिहू आपण दिवस. ठीक आहे, पंधरा स्त्रियांना एकवीस दिवस लागतात, मग सतरा पॉईंट पाच ह्या सगळ्या स्त्रिया आहेत, कारण ही स्त्री झाली, बरोबर आहे. स्त्रियांची बेरीज स्त्रियांसोबत केलं आपण. सहा पुरुष आहेत तर सहा पुरुष म्हणजे किती झाले, सात पॉईंट पाच स्त्रिया झाले. स्त्रियांची बेरीज स्त्रियांसोबत केली आपण. ओके, येथे लिहू आपण एक्स. आता हा तिरकस होणार नाही आहे, कारण कारण हा काम आणि दिवसाचा प्रकार आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पंधरा गुणिला एकवीस छेद सतरा पॉईंट पाच. ओके, पुढे यांचा गुणाकार करून घेऊ आपण. ओके, यांचा गुणाकार किती होईल, पंधरा एक पंधराचे पाच, हातच्याला एक, पंधरा दोन्ही तीस आणि एक एकतीस. ठीक आहे, एक सात पॉईंट पाच. आता पुढे हा जो डेसिमल आहे याला आपल्याला काढणं आवश्यक आहे, तर याला आपण काय करू, वरतं एक शून्य देऊन देऊ. ठीक आहे, अंशामध्ये एक शून्य दिलं आपण तर याचा डेसिमल पॉईंट निघून जाणार आहे. ओके, आता काय करू आपण, या संख्येने काय करू आपण, छेद आणि अंशाला आपण भाग देऊ. ठीक आहे, बघा एकशे पंच्याहत्तर आणि तीन हजार एकशे पन्नास कितीदा देऊ आपण, एकदा. ठीक आहे, एकदा दिला आपण, कारण एकशे पंच्याहत्तर आहेत तर मग ते तीनशेपेक्षा मोठे होऊन जाणार आहेत. ठीक आहे, शून्य इथं चार, हातच्या एक, एकशे चाळीस. आता बघा ह्या ठिकाणी शून्य येण्यासाठी मला युनिट प्लेस पाच तर घेता येणार नाही, हे जमणार नाही. पाच एक पाच इथं युनिट प्लेसमध्ये शून्य आहे, हे सुद्धा जमणार नाही. आणि इथं आपण काय केलं, पहिला अंक कोणता आला, दोन आला, एक आला. पहिला अंक कोणता आला, एक आला. आणि ह्या ठिकाणी किती आहे, दोन, म्हणजे हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. म्हणजे आपण आठ घेऊ आपण, आठ म्हणजे चाळीसच्या शून्य, हातचे आले चार, आठ सात छप्पन्न, किती आले साठ, शून्य, आठ एक आठ, किती झाले चौदा. ओके, म्हणजे आपलं उत्तर कोणता आला, B. B is the right answer. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. मित्रांनो पुढचा प्रश्न बघा काय म्हटलं आहे, ए एक काम दहा दिवसात पूर्ण करतो आणि बी तेच काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतो. जर ते एकत्र काम केल्यास तेच काम किती दिवसात पूर्ण होईल? आपल्याला काय करायचे आहे, त्यांचे दिवस काढायचे आहेत जर त्यांनी एकत्र काम केले तर. ए आहे ह्या ठिकाणी, प्रश्न काय आहे, ए आणि बी, ए अधिक बी किती दिवसामध्ये काम पूर्ण करतील? ओके, ठीक आहे. सर्वात प्रथम आपल्याला अशा प्रश्नांमध्ये काय करावं लागतो की त्याच्या एका दिवसाचा काम आपल्याला काढावा लागेल. ओके, ए आहे तो दहा दिवसामध्ये काम करतो, दहा दिवस लागतात त्याला, तर त्याच्या एका दिवसाचं काम काढू आपण. एका दिवसाचे काम, एका दिवसाचे काम, तर एका दिवसाचे काम होईल त्याचा एक छेद दहा. ओके, काम आहे हा. त्याच्यानंतर बी आहे, बी आहे तो बारा दिवसामध्ये काम करतोय. ओके, त्याचं आपण एका दिवसाचे काम काढू, एका दिवसाचे काम. ओके, एका दिवसाचे काम किती होईल त्याचे एक छेद बारा. ओके, हे झाले काम. आता एकत्र आले जर ए अधिक बी मिळून किती होईल, मग एच्या एका दिवसाचं काम किती आहे एक छेद दहा आणि बीच्या किती आहे या ठिकाणी एक छेद बारा. ओके, आता ह्यांच्या ह्या ठिकाणी लसावी काढून घेऊया. आपल्याला अशी संख्या पाहिजे जी दोन्ही दोघांच्या पाड्यामध्ये येणार आहे, म्हणजे ती कोणती असणार आहे साठ. दहा गुणीला सहा करू आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर अंशामध्ये पण तेच करायचं आपल्याला. छेदामध्ये बारा पंचे साठ आणि आपण एक गुणीला पाच करणार या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर सहा इथं साठ अधिक पाच एक पाच, बारा पंचे साठ, अकरा छेद साठ. आता आपल्याला उत्तर पाहिजे आहे, तर मग काय करू आपण, याला इन्व्हर्स करून घेऊया. इन्व्हर्स म्हणजे काय होईल की गुणा गुणाकार व्यस्त म्हणजे अंशाच्या जागेवर छेद आणि छेदाच्या जागेवर ह्या ठिकाणी येणार आहे अंश. ओके, अंशाच्या जागेवर छेदाला घेऊ आणि छेदाच्या जागेवर आपण अंशाला घेऊ. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी जो आलेला आहे साठ छेद अकरा हा उत्तर आहे का? जर हा असेल तर ठीक आहे, नाही आहे, परंतु आपल्याला आता याला काय करावं लागेल, मिक्स फ्रॅक्शनमध्ये आपण घेऊन घेऊ. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी अकरा आहे आणि अकरा कुठं आहे, फक्त एमध्ये आहे, बाकी ठिकाणी आहे का नाही. मग म्हणाल सर हा असं कसं आलं, तर बघा अकरा पाची पंचावन्न होतात. ठीक आहे, अकरा पाचे पंचावन्न. ओके, किती राहिले, पाच राहिले. आता बघा ह्या ठिकाणी जो आहे तो आहे ए. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.